Marathi विज्ञान परिषद आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरातील सरस्वती प्रशालेत सतरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान विज्ञान व्याख्यानमाला. डॉक्टर व्यंकटेश गंभीर यांनी दिली माहिती.
Marathi विज्ञान परिषद Solapur विभागातर्फे दरवर्षी विज्ञान व्याख्यानमाला Solapur मध्ये आयोजित केली जाते, ज्याच्यामध्ये देशातले अत्यंत नामवंत वैज्ञानिक त्यांच्या त्यांच्या विषयाशी संबंधित व्याख्यानं विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वसामान्य विज्ञानप्रेमी यांच्यासाठी देत असतात. या वर्षीची विज्ञान व्याख्यानमाला जी आहे ती सतरा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दररोज संध्याकाळी साडेपाच वाजता सरस्वती विद्या मंदिर गणपती घाटाजवळचं त्याच्या मैदानावर होणार आहे. वेगवेगळ्या विषयातले भारतातले अत्यंत आघाडीचे तज्ज्ञ याच्यासाठी येत आहेत. त्याच्याबद्दलची माहिती जागोजागी प्रदर्शित केलेली आहे. या वैज्ञानिकांचं प्रत्यक्ष दर्शन, त्यांच्या व्याख्यानानंतर त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी हा अत्यंत दुर्मिळ योग असतो आणि म्हणून विज्ञान दर्शन, तंत्रज्ञान दर्शन आणि वैज्ञानिकाचा काही क्षण सहवास या संधीचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. विद्यार्थी, शिक्षक आणि विज्ञानप्रेमी सगळ्यांनाच विज्ञान परिषद, रोटरी क्लब आणि सरस्वती मंदिरतर्फे हे आवाहन.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.